नॅरो AI हा शब्द तुम्ही ऐकला असेलच. नॅरो AI हा एक विचित्र शब्द वाटतो, नाही का? पण खरंच ही एक सोपी कन्सेप्ट आहे. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा असा प्रकार आहे जो आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात पाहायला मिळतो. याला नॅरो म्हणतात कारण तो विशिष्ट कार्य करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. एखाद्या अतिशय प्रतिभावान कलाकारासारखा विचार करा जो सुंदर चित्रे तयार करू शकतो, परंतु फॅन्सी जेवण शिजवण्यासाठी त्याला धडपड करावी लागते. ते खरोखरच एका गोष्टीत चांगले आहेत, परंतु इतरांमध्ये इतके चांगले नाहीत. अशा प्रकारे नॅरो AI कार्य करते. आता तुम्ही विचार करत असाल की मला नॅरो AI कुठे पाहायला मिळतो? याचे उत्तर आहे सगळीकडे. तुम्ही तुमच्या फोनमधील व्हर्च्युअल असिस्टंटला ओळखता, जो तुम्ही विचारल्यावर हवामान सांगतो. तो म्हणजे नॅरो AI. तुम्ही आधी काय पाहिले यावर आधारित तुमच्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर चित्रपटांची शिफारस करणारी सिस्टीम, तो देखील नॅरो AI आहे. किंवा आपल्या ईमेलमधील स्पॅम फिल्टरचे उदाहरण घ्या. आपण स्पॅम म्हणून मार्क केलेल्या ईमेलमधून ते शिकतात आणि भविष्यात तसंच ओळखण्यात खरोखर चांगले होतात. नॅरो AI machine learning कसे वापरते याचे हे एक उत्तम उदाहरण आहे, जो AIचा एक भाग आहे जो कम्प्युटर्सला डेटामधून शिकण्यास मदत करतो. जेव्हा तुम्ही दुचाकी चालवायला शिकता तेव्हा तुम्ही काही वेळा पडता, परंतु शेवटी तुम्ही एकाच वेळी बॅलन्स कसा करावा आणि पॅडल कसे करावे हे शोधत असता. त्याचप्रमाणे नॅरो AI चुकांमधून शिकतो आणि कालांतराने चांगला होतो. तसेच तुम्ही कधी कम्प्युटर विरुद्ध व्हिडिओ गेम खेळला आहे आणि विचार केला आहे की ते इतके चांगले कसे असू शकते? कारण गेम नॅरो AI वापरतो तुमची रणनीती शिकण्यासाठी आणि तुमच्या हालचालींचा अंदाज घेण्यासाठी. हे त्या विशिष्ट गेममध्ये चांगले होण्यासाठी प्रोग्राम केलेले आहेत, परंतु जर तुम्ही त्याला वेगळा गेम खेळवण्याचा प्रयत्न केला तर तो पूर्णपणे हारेल. नॅरो AIचे बरेच फायदे आहेत. एक तर तो माणसांपेक्षा जलद आणि अधिक अचूकपणे काम करू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या माणसाला गणिताची गुंतागुंतीची समस्या सोडवण्यासाठी काही मिनिटे लागू शकतात, परंतु नॅरो AI वापरणारा कम्प्युटर केवळ काही सेकंदात ते सोडवू शकतो. आणि हे विशिष्ट टास्कमध्ये इतके चांगले असल्याने ते माणसासाठी धोकादायक किंवा कंटाळवाणे काम देखील करू शकतो. पण नॅरो AI परिपूर्ण नाही. हा प्रोग्रॅम केलेल्या टास्कमध्ये खरोखर चांगला आहे, परंतु तो नवीन टास्क हाताळू शकत नाही किंवा माणसाप्रमाणे सर्जनशील विचार करू शकत नाही. हा दिलेल्या डेटाच्या गुणवत्तेवर देखील अवलंबून आहे. जर तुम्ही त्याला चुकीची किंवा पक्षपाती माहिती दिली तर तो चुकीचे किंवा पक्षपाती परिणाम देईल.
हे सदोष पाठ्यपुस्तक असलेल्या परीक्षेसाठी अभ्यास करण्यासारखे आहे. तुम्ही सर्व काही पूर्णपणे लक्षात ठेवू शकता, पण तरीही तुमची उत्तरे चुकीची असू शकतात. शेवटी नॅरो AI हे एक पॉवरफुल टूल आहे, जे आपल्या जीवनाच्या बऱ्याच क्षेत्रात आपल्याला मदत करते, जसे की मनोरंजन आणि खरेदीपासून ते काम आणि कम्युनिकेशनपर्यंत. हे एखाद्या अत्यंत प्रतिभावान स्पेशलिस्टसारखे आहे, जे एका कामात आश्चर्यकारक आहे, पण इतर बरेच काही करू शकत नाही. याला मर्यादा असल्या तरी ते काय करू शकते याची शक्यता फारच एक्साइटिंग आहे. जसजशी टेक्नॉलॉजी प्रगती करत जाईल, तसतसे भविष्यात आपल्याला नॅरो AI कडून आणखी आश्चर्यकारक गोष्टी दिसतील. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या व्हर्च्युअल असिस्टंटला तुमचे आवडते गाणे प्ले करायला सांगाल किंवा तुमच्यासाठी अलार्म सेट करायला सांगाल, तेव्हा लक्षात ठेवा, अचूकपणे सांगायचे झाले तर तुम्ही AIच्या नॅरो AI ह्या प्रकाराशी संवाद साधत आहात.